शुभ सकाळ मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे थेट स्वर्गनगरी कोकणातून. तर हे बघा, आज साखरपुडा जायचं, तर मंडप वगैरे सजवलंय, अजून थोडी बाकी आहे आई. तर तर मित्र, आता फायनली साखरपुड्याचा मुहूर्त झालाय, जवळपास वाजले तर 11 झालेत. तर गावचे मंडळ सर्व आले बघा, मामा आहेत आणि नवऱ्याकडचे मुलं आता येतात. हे बघा, नवऱ्याकडचे मुलं आले आहेत बघा, आमचे भावाजी.
तर पुढं सोबतच.
बस सर्व मंडळी आले आता. 11 सव्वा 11 टाइम झालाय, साखरपुडा टाइम झाला होता, मुहूर्त दिलं होतं. तर मित्रांनो, आता इडे काढतायत आपल्या साखरपुड्याचे. तर मंडळी सर्व आतमध्ये बसले. तर इडे काढण्याची पद्धत दाखवतो आपली कोकणातली. तर चला जाऊया, बघूया इडे काढतात कसे ते. हे बघा, सर्व मंडळी बसले आतमध्ये. हे बघा, इडे काढण्याची पद्धत आहे.
थांबा, उभं राहा.
वाजवा आपण. इथं असू दे.
साखर आराम पानावर, वडाच्या पानावर.
शिडी उभी आहे या.
ही साखर.
हा.
तुझं झाली पाणी नको.
इकडे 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 कोण नाही तिकडं?
नारळ आहेत आतमध्ये.
ह्या अगरबत्ती हा ताटवते का? सगळं हात आहे वरती माणसाला.
ते पाटामध्ये लावा.
स्टँड घेतो.
थांबा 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 थांबा. या अगरबत्ती इथे.
अगे अण्णा.
मिठाई काय आणलेली आहे? ओ मिठाईचं बॉक्स दे. अरे तुम्हाला केल्यात उभं त्याच्यामध्ये उभं राहू द्या.
पहिलं सुरुवात तिकडे जात आहे.
नाही.
येते येते, चालू केलं.
हे येताना.
तुला कोणी लावला नाही?
धूप टाकायला पेढ्याचं टाकले.
शेणी पेटली काय?
चले बाय, 11 वाजता.
ये.
हा कुठल्या बाजूला? इकडे. उजवा पाऊल टाका.
अरे हो, अंगठी देता. तयारी होते हा?
काय
आधी तू खाली ठेव. हा, तू हात दे उजवा. कुठला देतेस ते? उजवा ना, उजवा. फोटोकडे बघा, फोटोकडे बघा.
फक्त झुम घे.
ह्या बोटात नाही आहे. ती घे तू हातात.
फोटो नाही काढला मोबाईलमध्ये. मोबाईल फोटो नाही काढला.
इकडे बघा,
तिथं नाही तर
इकडे बघा.
आमची प्रश्न दिसू दे तू. हा तिकडे बघ. हा घ्या,
जाईल आतमध्ये.
मोबाईल फोटो,
हा घ्या, एक एक घ्या, एक एक प्रत्येकाने हातात घ्या, एक एकमेकाने. हा
इथे इथे इथे.
मोबाईल ना, मोबाईल ना,
फोटो नको काढाय.
मग सगळे पकडा पडतो. फोटो मधून काढा.
कोयती आहे ना, कोयती नारळ फोडायला.
मग सगळं काढा, मग सगळं काढले इकडे.
हे घ्या जरा हातात.
फोटो मधून काढ, फोटो मधून क्लिक कर ना मध्ये.
कोयती कोयती नारळ फोडायला. आता पार्ट्या
बाया इकडे मामांकडे, इकडे पुढे. मामा थांबा, मामा थांबा. अण्णा पण पाय पड त्यांच्या, अण्णांच्या पण नाही. इथे हा नाही आपल्याला बसवायचं नाही.
तर मंडळी साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडला आहे बघा. इडे काढण्याची पद्धत ही बघा असते, अशी असते.
तर मित्रांनो बघा साखरपुड्याचे इडे काढून झालेत आणि साखरपुडा म्हणजे साखरेचा मान असतो. हे बघा साखर आणि खोबरा. तर इडे कसे मोडतात ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता साखरपुड्याची अंगठी वगैरे घालून झाले. तर आता घाणा आणायची पद्धत असते. तर आता घाणा आणायला जातोय. तर हे बघा इथेच आहे. तर घाणा आणायची पद्धत असते. तर वाजवून घाणा आणतोय.
तर मित्रांनो, साखरपुडा झालाय आता. तर आता घाणा भरण्याची पद्धत दाखवतो आपली. घाणा भरतात ते बघा, घाणा भरण्याची पद्धत बघा.
हे करवले बघा, देवारचे आले. काकी बघा, करवले बघा, बरोबर माझी वर्ग मैत्रिणी बघा. युट्यूबला येणार सगळे. मग युट्यूबवर येईल आता, युट्यूबवर दिसशील तू. Thank you. ते बघा, ते मंडळी बसले जेवायला. भाजी भाजी धर, घे हातान घे, डाव्या हातान. काकींना पण दे, त्यांना पण दे. तर आता मंडळी संध्याकाळचे वाजले 8:30. तर आता चोर मागू करतायत. तर चोर मागू घालतात. तर रात्री साखरपुडा झाल्याच्या नंतर रात्री तर 8 ते 9चा मुहूर्त होता.
या कोणीला हात लावा नाही. तिला हात
तर आता चोर मागू घालतायत.
आता बाई ना, हा हात बुडवायचा, असा हात टेकायचा, हा, आणि मग तो हात कपाळाला टेकायचा.
तर हा आमचा पाट राखणार बघा नवरी. काका एक काका एक मिनिट.
जमिनीवर, मला हात लाव गं. तो हात बुडव.
तर हा बघा, चोर मागू घालतायत.
कपाळावर पाच उकत असा असा कर, असा उचल, असा लावायचा, उचली टेकायचा. पोरीने नाही आता शिकायचं तर कुणी शिकायचा? हा, दिसून हा घे. हा बघ,
नाही, नारळाचं म्हणजे
ह्या वाशाला पाचाला.
हात पोचताय.
वरती चढा याच्यावरती.
अगो ते उचलत कुठं?
बस झाला. आता वर चढव, वर चढव. वर घे. वर वरती. असं असा हात उलटे कर असा. हा, असं घेऊन दे वर. हा, घे वर. हा. घे वरपर्यंत. दिसून, हा, दिसून बुडव.
चढवा वर, खाली नको उतरू.
आणि मग पाठीक ना, पाठीक ना
वर चढवा, उलटा हात, उलटा हात आहे.
बस झाला, बस झाला. हा, ये. आता परत बुडव.
गाल पण जाते वरती. हा, आता कसं?
म्हणजे पाठीक नाही. आता पाठी का नाही. ये इकडं. हा, वर असा वर चढव. हा, आता बकार काढ, लावा तिला आता. लावा आता. मग केस नको धुवाय. हाताने लाव. लावा आता, लावा आता बाई लावा. लावा घ्या मोरं. हा, लावा आता, लाव आता. कसा पण लाव. पाणी उतरा गो. हाय भगवान कमी कर. हा निसता लांब झाला.
ह्या पाटराकना लावलो ना, पाटराकना बघा नवरीला, नवरीचा पाटराकना बघा आमचा हा बघा.
तिला पण लावतील. मग तसं लावून दे मग आडायची पाच बोटा सुनायला.
हा, हिला पण चोला चांगली. अरे अरे, हिला पण द्या.
तिने आंघोळ केलं सोनू.
अरे ती
तिला हात पाय धरून बसू.
अरे ही बघ बोलताय मला, हिला पण पाहिजे.
ते बघा नवरीला पूर्ण भरतात, चोर माकू घालतात, चोर माकू.
ये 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 ये. पोरीला लावूया बाई, लाव तिला.
तर आज साखरपुड्याचे आणि चोर माकू म्हणजे आजचा ब्लॉग पूर्ण येईल आपला.
नाही, तिने नाही केलं. मग तू नाही केलं. नाही तर काय एवढा नाही हे करायचं.
नको.
बाई, केसांना लाव.
पातळ घ्या आणि काय
केसांना लाव पण केसांना लाव. गार लागताय तरी गार लावला नाही करायचा. काय थंडी आहे, भीती चांगली गारातली असती. गरम गरम पाणी करा गो. लाव केसांना.
पातळ झाला काय?
पातळ केलं.
काही पाणी ओतलास.
पाणी.
तर हा बघा माकू झालाय.
चाय ए प्रियंका, चाय भर इकडे ना.
तर आपला नारळाचा
हा बाई, इकडे इकडे पाठी लाव.
चाय आहे ना? हा जा जा. ए शिवांगी, चाय भर.
चाय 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 चाय
लाव पाठीकडे. खोबरं चांगलं माहितीये केसांना. चांगलं कुठं एक पाणी पडतंय ना. बसाला बसाला. आता उद्या ना हलत.
चाय चाय.
हा जा.
तर झालाय,
अरे 4 दिवस डोळ्यानं पाणीच आहे.
तर माकू झालाय. परी आहे बघा, बबलू बघा आमचा परी परी Y Y Y Y Y Y.
घेतलं मी आजारी
तर अजून आपला मंडपचा काम बाकी आहे. तर डेकोरेशन वाले येतील आता, वाजत 8:30, उशीर झालाय बाबा. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 11:45. तर आता अजून जेवलो पण नाही, तर जेवायचं बाकी आहे अजून. तर आमचे घरचे दादा, काका, पप्पा सर्व गेले होते माशा ना. तर हे बघा आज लग्न घरी आहे आणि हे गेले होते माशा ना. ते बघा जात माशा पकडलेत. बघा
नाही, सगळी घरातली माणसं आहेत आमची.
हे बघा, ही सगळी घरचेच माणसं आहेत. हे बघा मासे बघा किती आणलेत. सकाळी माशाना गेले, आताच कांद्याला टाकायला गेले ते जाळे. हे बघा काढतायत. हे बघा मासे आणलेत. हे बघा पप्पा तिकडे बसलेत आणि काकी इकडे वहिनी आहेत. तर घरचं लग्न आहे आणि ते गेलेत नदीत माशाना.
चालेल चला.
त्यांच्याकडे आहे ना तो.
तर मित्रांनो आजचा पूर्ण कार्यक्रम पार पडलाय साखरपुड्याचा. तर घाणा भरणे किंवा इतर साखरपुड्याचा कार्यक्रम तसेच चोर मागू याचा पूर्ण व्हिडिओ मी टाकलाय. तर तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा मला. अशाच आपल्या कोकणातील परंपरा जपण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.